नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारे मऊ लुसलुशीत अगदी तासभर ठेवले तरी मऊ राहणारे कांदा पोहे बनवणार आहोत. अगदी साधे सोपे आणि झटपट तयार होणारे हे कांदा पोहे असले तरी कधी बनवताना चिकट होतात किंवा मग बनवल्यानंतर कडक आणि तेलकट असे तयार होतात. तर हे होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या फॉलो करून तुम्ही जर पोहे बनवले तर तुमचे पोहे अगदी मऊ लुसलुशीत मोकळे मोकळे आणि टेस्टी तयार होतील. चला तर मग झटपट अशा रेसिपीला सुरुवात करूया. कांदे पोहे बनवण्यासाठी इथे मी चांगल्या प्रतीचे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे थोडे जाड असतात, आपल्याला हे चाळून निवडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून 1 ते 2 वेळा हे पोहे धुवून घेते. हे पोहे आपल्याला अशा खोलगट भांड्यामध्येच धुवून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये धुवून घेतले तर ते लवकर कोरडे होतात आणि पोहे आपले कडक तयार होतात. त्यामुळे अशा मोठ्या ताटामध्ये किंवा मग खोलगट अशा भांड्यामध्ये तुम्ही हे पोहे धुवून घ्या. व्यवस्थित असे हलक्या हाताने आपल्याला हे पोहे 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. जास्त चोळायचे नाहीत, हलक्या हाताने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हे पोहे 2 पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित असे नितळून घ्यायचे आहेत. नितळून झाल्यानंतर असे आपल्याला हे मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत. मोकळे केल्यामुळे पोहे एकमेकाला चिकटत नाहीत, अगदी मोकळे मोकळे तयार होतात. आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि सर्वात अगोदर आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. असे हे शेंगदाणे तळून घेतल्यामुळे मस्त कुरकुरीत असे लागले जातात. तुम्हाला जर जास्त तेलकट शेंगदाणे नको असतील तर तुम्ही कढईमध्ये तसेच भाजून घेऊ शकता, ड्राय रोस्ट करून घेऊ शकता. पोहे भिजवल्यानंतर बाकीची प्रोसेस आपल्याला एकदम फटाफट अशी करून घ्यायची आहेत. हे शेंगदाणे असे ढवळत ढवळत फुटेपर्यंत आपण तळून घेऊयात. जास्त काळे करायचे नाहीत. हे पहा, याचा रंग चेंज झाला आहे आणि हे असे फुटले आहेत. मी काढून घेते. पाव किलो पोह्यांसाठी हे 100 ग्रॅम शेंगदाणे असतील आणि पाव वाटी घेतले तरी देखील चालेल. आता हे शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण कच्चे पोहे तळून घेणार आहोत. पोहे चाळून नंतर तळायला घाला. हे पहा, गरम गरम तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच हे पोहे फुलले जातात. अगदी सेकंदामध्येच हे पोहे तयार होतात. थोडेसे ढवळून तेलामधून व्यवस्थित असे नितळून आपल्याला बाहेर काढायचे आहेत. आता हे कुरकुरीत असे पोहे तयार झालेल्या पोह्यांवरती वरून घातले की चवीला अगदी भन्नाट लागतात. आता हे कुरकुरीत असे पोहे करून घेणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही करून घेऊ शकता. आता पोहे बनवण्यासाठी या तेलामधलं थोडंसं तेल कमी करून घेऊयात. मी अगदी छोटी पळी तेल ठेवलेलं आहे. तेल गरमच आहे. आता या तेलामध्ये मी एक पाव चमचा जिरं घालून घेते. त्याचबरोबर आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे.
लगेचच यामध्ये आपल्याला 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेते. कांदा जास्त बारीक कट करायचा नाही. आता हा कांदा आपण थोडासा परतवून घेऊयात. कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून घेते. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची आणि कांदा आपण तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊयात. हे पहा, कांदा मी लाल केलेला नाही, थोडासा मऊ झाला. आता यामध्ये अगदी थोडी पाव चमचा हळद घालून घेऊयात. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. हे एकजीव करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला भिजवलेले पोहे घालायचे आहेत. हे पहा, मस्त मोकळे मोकळे असे हे पोहे भिजलेले आहेत. जास्त कोरडे किंवा जास्त ओलसर नाहीत असेच आपल्याला हे पोहे घालायचे आहेत. त्यामुळेच पोहे मस्त मोकळे मोकळे आणि मऊ तयार होतात. पोहे घालून झाल्यानंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये हळद अगदी थोडीच घालायची आहे. हळद जर जास्त झाली तर पोहे चवीला वेगळे लागतात किंवा थोडेसे कडवट असे लागतात. पोहे जर कांद्यामध्ये घालता वेळेस जास्त ओले असतील तर ते चिकट होतात आणि जास्त कोरडे असले तर ते कडक होतात. पोहे परफेक्ट बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे पोहे भिजवून घेणे. पोहे जर व्यवस्थित भिजवून घेतले तर पोहे परफेक्टच तयार होतात. हे पहा, हे एकजीव करून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवून अगदी 2 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. जास्त वेळ वाफवू नका, फक्त 2च मिनटं हे वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे वाफवून झालेले आहेत. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तळून घेतलेले शेंगदाणे. याचसोबत आपल्याला लगेचच अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळेच पोहे जास्त वेळ ठेवले तरी मऊ राहतात. आता हे आपण एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता, एकदम मोकळे मोकळे असे हे आपले कांदा पोहे तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, जाण्यापूर्वी आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील.